महाराष्ट्रातील वाचाळवीर या नावानं कुप्रसिद्ध असलेले शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी पुन्हा एक वादग्रस्त वक्तव्य केलं. आता मुख्यमंत्री काय शाळेत पहारा देत बसणार का, असं असंवेदनशील वक्तव्य यांनी केलेलं आहे. तर संजय गायकवाड सुरतच्या खोक्यांमुळे उन्मत्त झाल्याची टीका ठाकरे गटाच्या वैभव नायकांनी केली आहे.
आलो आंदोलन पाहिलो, सगळे पक्ष त्याच्यावर थयथयाट करून आले होते. आता ही एक प्रवृत्ती असते की ज्या हरामखोर नराधमांना त्या लेकीचं वय कळत नाही, त्या मुलीचं वय समजत नाही, अशावर ते अत्याचार करतात. आता हे सगळे लोक सरकार सरकार सरकारने केलं. अरे मुख्यमंत्री का शाळेत जाऊन पहारा देणार आता महाराष्ट्रात सगळ्या? का पोलीस का एस पी त्याच्या घरी जाऊन बसणार आहे का? आरोपी तर सांगतोय चालेल मी बलात्कार करून आलो, तुम्हाला पकडाले, असं सांगतात का ते?
खरं तर संजय गायकवाड हे खोक्यांमुळे, गुजरातवरून आणि सुरतवरून आलेल्या खोक्यांमुळे उन्मत्त झालेले आहेत. ज्यांना महाराष्ट्राच्या जनतेबद्दल, महाराष्ट्राच्या आमच्या चिमुकल्या बहिणींबद्दल, मुलींबद्दल ह्यांना काहीही हे नाही, पैशापुढे मस्तावलेले आहेत आणि म्हणून ह्यांच्या अशा भावना होत आहेत. येणाऱ्या काळामध्ये त्यांची मस्ती ही महाराष्ट्रातील जनता त्यांना दाखवून देईल.